चला आज बनवूया तांदूळजाची आता चवळीची भाजी. आमच्या इकडे तांदूळजाची बोलते, तर काही भागात चवळीची पण भाजी बोलतात त्याला. तर चला झटपट गरमागरम बाजरीच्या भाकरीबरोबर सर्व करूया. तर इथे आपली तांदूळजाची भाजी मी एक जुडी घेतलेली आणि बघा अशी हे करून घेतलेली निवडून. तर कापून घेत नाही मी, कुठलीच पालेभाजी कापून घेत नाही, अशी कट करून घेते, म्हणजे निवडून घेते. तर बारीक बारीक कवळ्या काड्या पण घेतल्या. आता इकडे आपण याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेऊया पहिलं. तर गॅसवर आपण कढई मांडली, कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं, पालेभाज्याला जास्त तेल अजिबात नाही वापरायचं. आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर भरपूर अशी मी हिरवी मिरची घेतली, 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्यात. मला थोडीशी तिखट भाजी आवडते. आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घेतल्यात. आपण फक्त हिरवी मिरची आणि याच्यामध्ये लसणामध्येच बनवणार आहोत, जास्त अजिबात काही टाकायचं नाही. मला ही भाजी फक्त साधी सिंपल अशी आवडते आणि भाजी खायला पण खूप चांगली लागते. कांदा टमाटा अजिबात काही टाकायचं नाही याच्यात. तर आपण लसूण ना आणि मिरची छान असे फ्राय करून घेऊया. तर गॅस मी इथे फास्टच ठेवला आहे आणि 2-3 मिनटं याला छान फ्राय करून घेऊया. तर लसूण जेवढा आपला चांगला फ्राय होईल ना तेवढं भाजीला चव येते, हे लक्षात ठेवायचं आहे. तर लसूण आपण मस्त असं फ्राय झालं, त्याच्याबरोबर आपली ही मिरची पण व्यवस्थित फ्राय होईल. तर तिखटपणा जास्त नाही लागणार आहे. तर तुम्हाला तिखट कमी आवडत असेल तर त्या हिशोबाने टाका. तर लसूण आणि आपली मिरची फ्राय झाली, त्यानंतर इथे आपण भाजी धुवून घेतली. तर काही काही भागात ही भाजी ना गरम पाण्यात उकडून पण घेतात, ज्याने याच्यात माती भरपूर असते तर कचकचपणा लागत नाही, त्यामुळे मी फक्त धुवून घेतली इथे. त्यानंतर आपण याच्यात शिजून खूप थोडी होणार आहे, त्यामुळे चवी मीठ बघा कमी टाका. आणि कुठलीही पालेभाजी शिजून अर्ध्याच्या कमीच होते. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. मिक्स करून याच्यावर झाकण मांडायचं आहे, जास्त वेळ नाही, फक्त 1 ते 2 मिनिटासाठी आपण याला झाकण ठेवूया. आणि 2 ते 3 मिनिटानंतर झाकण काढून मी 1-2 मिनिटं असं याचं पाणी पूर्ण आटून घेतले. बघा आपली भाजी केवढीशी झाली आणि भाजी एकदम मस्त अशी झाली. गरमागरम भाजी मला बाजरीच्या भाकरीबरोबर ना खूप आवडते. तर इथे आपण बाजरीची भाकर पण बनवली गरमागरम. आणि आता भाजी आपण बघा एकदम मस्त अशी आपली भाजी तयार झाली. तुम्हाला जर माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. कोणाकोणाला आवडती भाजी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.